मागच्या 20 तारखेला विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान झालं आणि 23 तारखेला रिझल्ट लागला. रिझल्ट लागल्याबरोबर सर्व आमदारांनी ताबडतोब मुंबईला या असं पक्षाकडून निरोप आला आणि इकडं न येता मला मुंबईला जावं लागलं आणि त्यामुळं तुमची कोणाशी त्याच्यानंतर भेट झाली नाही. तुमचे आभार मानता आले नाही. तसं मी नंतर 2 वेळेला येऊन गेलो, पण व्यक्तिगत स्वरूपामध्ये लोक भेटले. परंतु माझ्या मनामध्ये एक भावना होती की या निवडणुकीमध्ये ज्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मतदान केलं, प्रचार केला, कष्ट केले, मग ते पुरुष असतील, महिला असतील, त्यांचे आभार मानले पाहिजे. उशीर झाला कारण त्याच्यानंतर लगेच नागपूरचं अधिवेशन, मुंबईमध्ये या मंत्रिमंडळाच्या वाटाघाटी, या सगळ्या गोष्टी घडल्या आणि म्हणून मी प्रथमतः तुमचे सर्वांचे आणि या दोन्ही तालुक्यातील सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. निवडणुकीचा निकाल लागला आणि तो निकाल आपल्या सगळ्यांच्या समोर आहे.
जो निकाल लागला तो आपल्याला अपेक्षित असलेला निकाल लागला नाही. मागच्या वेळेला आपण 60,000 मताच्या आधिक्याने जिंकलो होतो. 40,000 आंबेगावमधून, 20,000 शिरूरमधून. परंतु यावेळेला आपलं मताधिक्य कमी झालं आणि आंबेगाव तालुक्यामधून 5,799 मताचं लीड आपल्याला मिळालं आणि शिरूरमध्ये 4,138 मताने आपण मागे राहिलो. आणि साहजिकच प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक नाराजीची भावना आहे. त्यामुळं कार्यकर्ते जरा कुचमल्यासारखे झालेले आहेत. त्यामुळं आता काय झालं असेल ते झालं, शेवटी आपण जिंकलो हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपल्या मनामध्ये असलेली काही भावना, उद्या माझ्यासमोर कसं जायचं, मी काय म्हणेल, हे सगळं तुम्ही मनातून काढून टाका. आपण त्याच्यावर बोलू, पण जाहीरपणाने नाही. त्या गावातले कार्यकर्ते म्हणा, बूथ वाईज कार्यकर्ते म्हणा, या सगळ्यांच्या बरोबर आपण चर्चा करू आणि नक्की आपलं काय चुकलं याचं आत्मचिंतन मला करावं लागणार आहे, आपल्यालाही करावं लागणार आहे. आणि नुसतं बोलून चालणार नाही, तर ज्या ज्या गोष्टी आपल्याला या निवडणुकीमध्ये चुकल्या आहेत असं वाटतं कोणाकडूनही, त्यांनी त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अनेक वक्त्यांनी सांगितलं की आता 3-4 महिन्यांनी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतील. ओबीसीच्या प्रश्नावर जो निर्णय व्हायचा आहे तो निर्णय अजूनही सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागला की मग मतदारसंघ किती ठेवायचे, त्याचं आरक्षण म्हणजे त्याच्यानंतर मतदारसंघाची पुनर्रचना होईल, त्याच्यानंतर मग आरक्षण निघेल आणि आरक्षण निघाल्याच्या नंतर मग आपल्याला त्या ठिकाणी निवडणुकांना सामोरं जावं लागेल.